नंदुरबार येथील डॉक्टर काणे विद्या मंदिरात ढोल ताशाच्या गजरात नवगत विद्यार्थ्यांचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी बग्गीवर बसवून विद्यार्थ्यांची मिरवणूक करण्यात आली. नवगतांच्या स्वागतासाठी मुख्याध्यापिका सुलभा महिरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळपासूनच विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत त्यांच्या स्वागतासाठी शाळेच्या कमानीवर आकर्षक फुगे व रांगोळी काढण्यात आली. नवगत विद्यार्थी हा भयमुक्त व आनंदी राहावा तसेच शाळेच्या पहिल्याच दिवशी शाळा व शिक्षकांप्रती त्यांची आपुलकी वाढावी या दृष्टीने उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी ढोल ताशाच्या गजरात मिकी माऊस सोबत नृत्य करीत धमाल करीत त्यांची बग्गीवर बसवून पुष्पवृष्टी करीत जोरदार स्वागत करण्यात आले. अभ्यासक्रमाच्या दृष्टीने सीबीएसई पॅटर्न फलकाचे मान्यवरांच्या हस्ते अनावरण करीत शासनाच्या मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. प्रसंगी संस्थेचे चेअरमन नरेंद्र सराफ, कार्यकारिणी सदस्य टेंभेकर सर, संस्थेचे सचिव प्रशांत पाठक, प्राचार्य पंकज पाठक सर, कार्यकारी सदस्य उपमुख्याध्यापक श्रीराम मोडक, मुख्याध्यापिका सुलभा महिरे उपस्थित होते. प्रास्ताविक मुख्याध्यापिका सुलभा महिरे यांनी केले. सूत्रसंचालन प्रकल्प भांबरे यांनी केले. परिचय व सत्कार रेखा चौधरी यांनी केले. आभार नरेंद्र ब्रह्मे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी घ रा बेडसे, पुष्पलता चौरे, अमित वसावे, परदेशी सर, अनिता पाठक, रेखा सूर्यवंशी, नरेंद्र ब्रह्मे, शुभांगी पाटील, ऋषी पाटील, प्रकल्प भांबरे, बाल मंदिरच्या जयश्री बागुल, मोहिनी मगरे, कुलकर्णी मॅडम यांनी प्रयत्न केले.
नवगतांचा स्वागत समारंभाचा कार्यक्रम आणि हा आपण दरवर्षी हा कार्यक्रम साजरा करत असतो आणि हा कार्यक्रम साजरा करत असताना आपली सगळ्यात मोठी प्रेरणा, आपला प्रोत्साहन, आपला उत्साह, आपली ताकद म्हणजे आपले नंदुरबार एज्युकेशन सोसायटीचे माननीय सन्माननीय पदा पदाधिकारी जे आज उपस्थित आहेत. आज आपण हा स्वागताचा प्रोग्राम करत आहोत. हा स्वागताचा प्रोग्राम करण्याचं मुख्य जे काही रिझन आहे ते हे आहे की मुलांच्या पहिलीच्या मुलांच्या दृष्टिकोनातून की एक पहिला दिवस असतो शाळेचा आणि ते एक छोटे छोटे मुलं जे आईच्या कुशीतून डायरेक्ट शाळेत येतात, तर त्यांना एक असं एक अपरिचित ठिकाणी आल्यावर त्यांना कुठल्याही प्रकारचं भय अथवा त्यांच्या मनात कुठलीही प्रकारची शंका येऊ नये म्हणून आपण सुरुवातच अशा पहिल्या दिवसाची करतो की हसणं, खेळणं, नाचणं, कुदणं, रांगोळी, फुलं, पाकळ्या, रथ वगैरे, ते मिकी माऊस वगैरे असं सगळं एक माहोल बनवतो. तो तयार झालेला माहोल बघून मला असं वाटतं की विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड असं आनंद आणि खुशी दिसून येते. याचाच अर्थ शैक्षणिक जी पॉलिसी आहे एज्युकेशन डिपार्टमेंटची की हसत खेळत शिक्षण घ्या, तो आपला जो मुख्य हेतू आहे तो सफल होतो.
विद्यार्थ्यांचं स्वागत याच्यासाठी केलं जातं की विद्यार्थ्यांना शाळेमध्ये आनंद मिळतो की नाही, आनंद निर्माण होणं आणि विद्यार्थ्यांना शाळेकडे अट्रॅक्ट करणं यासाठी हा कार्यक्रम असतो. फुकट पुस्तक कार्यक्रम शासनाने जो केलेला आहे त्याच्यामध्ये कोणत्याही घटकातला विद्यार्थी पुस्तकापासून वंचित राहू नये. प्रत्येक घटकातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला ज्ञानाचं साधन मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून हा उपक्रम आहे.